विठोबा हा मला असं वाटतं की एक काळाचं रिप्रेझेंट करणारे असं एक आपण म्हणूया, तो काही देव असा नाही आहे की जो सर्वव्यापी असं जे काय आहे ते सर्वव्यापी असं की ज्याच्यासाठी वारकरी सगळ्या आपल्या हाल अपेष्टा अमुक तमुक सगळं सगळं जे काही दुःख आहे ती सगळी विसरून त्या पूर्ण वारीमध्ये सामील होतात आणि त्या विठुरायाच्या दर्शनासाठी म्हणून जातात. तो विठुरायाचं दर्शन हो न हो, कित्येक वारकरी लाखोनी करोडोनी मला वाटतं जात असतील, पण त्या पांडुरंगाच्या कळसाचं, त्या विठ्ठल मंदिराच्या कळसाचं दर्शन झालं तरी खूप झालं असं म्हणून इतकी श्रद्धा, मी म्हणतो ह्या श्रद्धा ही सध्या कुठेतरी डगमगली आहे माणसाच्या मनातली, तर त्या श्रद्धेला पुन्हा एकदा त्याचं स्मरण करून देणारा असा हा चित्रपट आहे. तुम्ही रोजच्या जीवनामध्ये काही करा, तुम्ही काही अगदी खालच्या थराची कामं केली तरी चालेल, पण त्याच्या मागे जर तुमची एक जे श्रद्धास्थान जे आहे त्याला जर तुम्ही स्मरून जर तुमचं काम केलेलं असेल तर ते म्हणजे कधीही वाया जात नाही. तुमची कष्ट आणि तुमचे ज्या काही श्रम असतात, मेहनती असतात, त्या सगळ्या वाया जात नाही.